आपण पाहताय महाधुरळा.
छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज यांचा अवमान करणाऱ्या प्रशांत कोरटकर यास आज कोल्हापूरच्या जिल्हा न्यायालयात वकिलानेच हल्ला केला. त्याला आज न्यायालयात हजर करण्यात आलं होतं. त्याला दोन दिवस पोलीस कोठडी देण्यात आली. त्यानंतर बाहेर येत असताना न्यायालयाच्या आवारात असलेल्या वकिलांनीच त्याच्यावर हल्ला केलेला आहे. हा हल्ला होऊ नये म्हणून सकाळी त्याला लवकर न्यायालयात पोलिसांनी हजर केलं होतं. पोलीस बंदोबस्त मोठ्या प्रमाणात ठेवण्यात आला होता, पण त्याला न्यायाधीशांनी दोन दिवसाची पोलीस कोठडी सुनावल्यानंतर बाहेर पडत असताना वकिलाने त्याच्यावर हल्ला केला. पोलिसांनी तातडीने त्यास ताब्यात घेतले, पण जोरदार हल्ला करत याचा निषेध वकिलांनी केलेला. न्यायालयाच्या आवारात प्रचंड पोलीस बंदोबस्त असतानाही हा हल्ला झालेला आहे. त्याला शिवीगाळ झाली, त्याच्या अंगावर धावून जाण्याचा प्रयत्न केला. शिवाजी महाराजांचा अपमान करणाऱ्याचा निषेध असो अशा घोषणा करत या वकिलांनी त्याच्यावर हल्ला केला. अमित भोसले असं त्याचं नाव असल्याचे समजते. पोलिसांनी त्याला ताब्यात घेतलेलं आहे. गेले तीन दिवस कोरटकर हा पोलिसांच्या ताब्यात आहे. तीन दिवस त्याला यापूर्वी पोलीस कोठडी मिळाली होती. आज पुन्हा न्यायालयाने दोन दिवसाची कोठडी सुनावली आणि बाहेर येताच त्याला एका वकिलाने त्याच्यावर हल्ला केलेला आहे. यामुळे प्रचंड खळबळ उडालेली आहे. या असा हल्ला होऊ नये म्हणून पोलिसांनी दक्षता घेतली होती. तीन दिवसापूर्वी न्यायालयात जात असताना मागील दरवाजाने पोलिसांनी त्याला न्यायालयात हजर केलं होतं. आजही मागील दरवाजानेच न्यायालयातून बाहेर येत असताना वकिलांनी त्याच्यावर हल्ला केलेला आहे. यामुळं एकच खळबळ उडालेली आहे.